नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam. आपण पाहतात गाळीव इतिहास. आजचा आपला विषय आहे छत्रपतींचे बार्शी तालुक्यातील उपळे या ठिकाणचे एक दानपत्र. आपल्याला माहित आहे की बार्शी आणि छत्रपती शिवरायांचे जे सहसंबंध आहेत, कौटुंबिक कौटुंबिक संबंध त्या ठिकाणी राहिलेले आहेत. त्यामध्ये पानगाव असेल, वैराग असेल, फार मोठा अशा प्रकारचा जवळचा संपर्क या ठिकाणी राहिला, स्वैर संबंध त्या ठिकाणी राहिले. तर तशाच प्रकारचं आणखी एक दानपत्र आपल्याला बार्शी तालुक्यातील उपळे दुमाला या ठिकाणचं आढळून येत आहे. तर त्याच्यावर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. थोडा वेळ आपल्यासोबत राहा, पाहत राहा गाळीव इतिहास. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाकीच्यांनी जे काही आपले नियमित दर्शक आहेत त्यांनी लाईक करा आणि आपल्या सूचना सुद्धा मांडा. त्याच्यानुसार आपण बार्शी ते तुळजापूर रस्त्यावर असणारं भोगावतीच्या नदीच्या काठावर असणारं उपळे दुमाला नावाचं गाव. प्रथमतः या गावाचेही फोड आपण करूया. उपळे या शब्दाचा अर्थ काय नेमका, तर हा उपळ या शब्दापासून तयार झालेला शब्द. फार पाऊस पडल्यानंतर जमिनीतून जे झरे बाहेर येतात तर त्या भागाला उपळ म्हटलं जातं. तर त्याच्यावरनं उपळे अशा प्रकारचं नाव पडलं, कारण भोगावतीच्या नदीच्या काठावर असणारं हे गाव. आणि दुमाला या शब्दाचा अर्थ जो होतो, उपळ्याच्या पाठीमागं दुमाला लागलेला आहे. तर दुमाला म्हणजेच जमीन महसूल वसूल करण्याकरता दिलेलं वतन किंवा जहागिरी, म्हणजे तिथले पाटील कुलकर्णी सोडून एखाद्या विशिष्ट माणसाला ज्या गावामध्ये जहागिरी दिली जाते त्या गावाला दुमाला म्हणतात आणि दुमाला करून देणे अशा प्रकारचा शब्द आहे. त्यामुळं या उपळ्याला उपळे दुमाला म्हटलं जातं. आणखी एक मोठा संदर्भ या उपळ्याचा आहे, तो म्हणजेच याला रामनाथाचं उपळं म्हटलं जातं. कारण उपळे म्हटल्यानंतर मंदिराचं गाव, अनेक अशा प्रकारची मंदिर आहेत आणि त्यातल्या त्यात तिथं राम मंदिर अतिशय प्रसिद्ध अशा प्रकारचं राम मंदिर सुद्धा आहे. याच्यावरनं या गावाचे प्राचीन संदर्भ त्या ठिकाणी आपल्याला समजून येतात. आणखी एक वैशिष्ट्य तिथं असणारं जमिनीखालील महादेवाचं मंदिर, म्हणजे पूर्ण मंदिर जे आहे जमिनीच्या पूर्णपणे खाली आहे, हे वेगळं वैशिष्ट्य याच्याकडे आपल्याला पाहावं लागणार आहे. तर त्यानुसार या गावचं किंवा याचं जे आपण आता जे वैशिष्ट्य पाहायला लागलो होतो की छत्रपतींचा संबंध या गावाशी काय आलेला आहे, तर त्याच्यानुसार छत्रपती शिवरायांच्या मंत्रिमंडळातील एक सहकारी, अष्टप्रधान मंडळातील एक सम सहकारी अमात्य रामचंद्रपंत अमात्य बावडेकर यांच्या जी कन्या आहेत द्वारकाबाई, या द्वारकाबाईंचा विवाह राजश्री पुरुषोत्तम नरसिंह देशमुख निलेगावकर म्हणजेच प्रांत किंवा जिल्हे नळदुर्ग यांच्याशी झाला होता. आणि त्यांच्याकरताच या द्वारकाबाईंना छत्रपतींनी हे जे उपळे गाव आहे हे उपळे गाव चोळी बांगडी करता त्या ठिकाणी इनाम दिलेलं आहे. तर त्याची तारीख जर आपण पाहिली तर हा हे जे पत्र आपल्याला आहे शिवचरित्र साहित्य खंड क्रमांक अकरा याच्यामध्ये म्हणजे एकोणीसशे सत्तावन्नचं प्रसिद्ध झालेलं हे जे काही आपल्याकडं संदर्भ आहे, तर त्याच्यानुसार <clears throat> शके सोळाशे चौतीस पौषवध्य तृतीया म्हणजेच तीन जानेवारी सतराशे तेरा रोजीचं पत्र आहे. साहजिकच आहे हे पत्र दुसरे शिवाजी महाराज म्हणजेच राजाराम महाराजांचे किंवा ताराबाईंचे जे पुत्र आहेत दुसरे शिवाजी महाराज यांचं हे पत्र आहे. तर त्या पत्रामध्ये जो उल्लेख आपल्याला आढळून येतोय, स्वस्ती स्वस्ती श्री राज्याभिषेक शक एकोणचाळीस, म्हणजे या वेळेला सौभाग्यवती द्वारकाबाई यासी दिले इनामपत्र, तर त्याच्यामध्ये जे वर्णन करण्यात आलेलं आहे, रामचंद्र पंत पंडित आमत यांची कन्या तुमचे लग्न राजश्री पुरुषोत्तम नरसिंग देशमुख प्रांत नलदुर्ग यासी देऊन समारंभपूर्वक लग्नोत्सव केला. सांप्रत तुम्हाकडील साळी साडी चोळीबद्दल हे इनामपत्र दिलेलं आहे. तर त्यावेळेला दोन मुद्दे याच्यामध्ये आपण क्लिअर करूया की उपळे जे आहे या उपळ्याचा तालुका जो होता तो तालुका रातंजन आहे आणि जिल्हा परंडा आहे. म्हणजे आज जे उपळे तुम्हाला आपल्याला बार्शी तालुक्यात आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये दिसते, तर त्यावेळेला हे जे गाव असेल रातंजन तालुक्यामध्ये परगण्यामध्ये, आणि त्याचा जो जिल्हा आहे तर तो तिकडं परांडा आहे. आणि दुसऱ्या बाजूला ज्यांना या द्वारकाबाईंचा विवाह झाला होता राजश्री पुरुषोत्तम नरसिंह देशमुख. राजश्री शब्द हा सर्वसामान्य माणसाला त्या कालखंडामध्ये वापरला जात नव्हता. फार मोठ्या अशा प्रकारचे मान मान सन्मानाचं आदिलशाही दरबारातील फार मोठं प्रस्थ म्हणजेच नळदुर्गच्या बाजूला असणारं निलेगाव नावाचं गाव आहे, तिथं मोठी यांची गडी सुद्धा आहे. तर त्यांच्याशी म्हणजे तिथले पुरुषोत्तम नरसिंह देशमुख यांच्याशी झाला होता आणि त्यांची फार मोठ्या अशा प्रकारची जहागिरी आदिलशाही दरबारातून त्यांना मिळालेली होती. तर तेच पुढं म्हणजे सतराशे तेराला म्हणल्यानंतर हे मोगलाकडलं आलं, कारण का सोळाशे पंच्याऐंशी शहाऐंशीला आदिलशाही बुडालेली होती. तर त्याच्यानुसार नळदुर्ग परिसरामध्ये किंवा नळदुर्गची ज्या घराण्याला पाटीलकी आहे, देशमुख आहे, देशपांडे पण आहे, नाडगौडा पण आहे, म्हणजे एवढी सर्व पदं महाराष्ट्रामध्ये केवळ याच घराण्याला मिळाली आपल्याला दिसतात. तर त्याच्यामुळं हे जे काय असणारे देशमुख होते म्हणजे नळदुर्गचे, तर त्यांना या परिसराची सुद्धा जहागिरी होती. आणि हे जे काही पत्र दानपत्र दिलेलं आहे दुसरे शिवाजी महाराज साहजिकच आहे यांचा कारभार त्यांच्या आईसाहेब ताराबाई साहेब पाहत होत्या. त्यामुळं ताराबाई साहेबांनी हे पत्र किंवा ही जी काही सनद असेल ही सनद या उपळ्याची त्यांच्या वंशजांना या ठिकाणी करून दिलेली आपल्याला आढळून येते. साहजिकच आहे, फक्त हे जे द्वारकाबाई साहेब जे असतील ही चोळी बांगडी करता दिलेलं गाव आहे, त्या ठिकाणी त्यांचे वंशज असण्याचा संबंध नाही, कारण का ह्यांचे जे काही त्यांना जे दिलं होतं तर ते राहत होते नळदुर्गला किंवा निलेगाव या ठिकाणी, म्हणजे नळदुर्गच्या जवळ, फक्त हे जहागीरचं गाव आहे. मात्र आपल्या माहितीसाठी की बार्शी तालुक्यातले एक एक गाव छत्रपतींनी एका आपल्या सहकार्याला म्हणजेच मंत्रिमंडळातील सहकार्याला या ठिकाणी दिलं होतं. अष्टप्रधान मंडळाचा थेट संबंध बार्शी तालुक्यातील उपळे दुमाला नावाशी गावाशी या ठिकाणी येत होता. हा भाग या ठिकाणी महत्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा. लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा गाळीव इतिहास.